नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने झटपट नाश्ता तयार करणार आहोत, एकदम हेल्दी. तर इथे काय केलेलं आहे, मी गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून असं पातळ बॅटर बनवलेलं आहे ह्या पद्धतीचं. तर 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बाकी दुसरं यामध्ये काहीच टाकलेलं नाही आणि जास्त वेळ ठेवलंसुद्धा नाही. बॅटर छान असं भिजवल्यानंतर डायरेक्ट आपल्याला ह्या पदार्थ करायला मी सुरुवात केलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि वरतून आपण यावर मिरची पावडर टाकणार आहोत थोडीशी. तर सर्व बाजूने आपलं हे पसरून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, यावर मिरची पावडर टाकणार आहोत. तर मिरची पावडर टाकूया आपण. ह्या पद्धतीने मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता. हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, तुम्हाला जे आवडतं ते. आणि साईडला आपण तेल टाकूया. असं कडेकडेने तेल सोडायचं आहे आणि तवा आपल्याला चांगलाच गरम करून घ्यायचा आहे. आणि नॉनस्टिकच तवा वापरा, म्हणजे खाली चिटकत नाही. आणि गॅसची फ्लेम आपल्याला फुलच करायची आहे. फुल गॅसवरच आपल्याला हे करून घ्यायचा आहे नाश्ता, खूप छान होतो. तर 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. तर पलटी करून घेऊया. बघू शकता खूप छान झालेलं आहे. आता ह्या साईडने सुद्धा आपण तेल टाकून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचा आहे, एकदम खमंग, चवीलाही खूप अप्रतिम लागतो. ह्या पद्धतीने तेल टाकून घेऊया आणि छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. चला तर आता आपण पलटून घेऊया. ह्या साईडने सुद्धा बघूया कसा झाला आपला नाश्ता. तर बघू शकता खूप सुंदर झालेला आहे. आता आपण तेल लावून घेऊया. हवं असल्यास तुम्ही तेल जास्तही लावू शकता, नाही लावलं तरीही चालेल. तुम्हाला जसं आवडेल तसं त्या त्या पद्धतीने लावा. दहीसोबत किंवा लोणच्यासोबत खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने तुम्ही. तर कसा झाला गव्हाच्या पिठाचा आणि ज्वारीचा नाश्ता नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.